हरे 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 पुंडलिक हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पुंडलिक वरद
राजादि रामचंद्र भगवान की जय. कपिवर हनुमान महाराज की जय. श्री संत जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. तळी अंधार प्रकाश माता नभी सवेग उडत जाता अयोध्येचा प्रदेश पावता ते ताता देखिल्या.
अयोध्येचा भरते तत्वता देखिला. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मरुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजवानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर भगवान जगतवंदे जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराय भगवान रामचंद्र प्रभू कपिवरी हनुमंतराय जनार्दन स्वामी सद्गुरु एकनाथ महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात सद्गुरु मोतीराम महाराज यांच्या चरणावर विनम्र अभिवादन करून जमलेल्या सर्व वयोवृद्ध तपोवृद्ध ज्ञानवृद्ध श्रोते मंडळी मायबाप यांना साष्टांग प्रणिपात करून झोपी गेलेल्या इथं बसलेल्या मध्ये मध्ये बोलणाऱ्याला सगळ्याला या ठिकाणी अ भागवत महाराज ऐकू द्या जरा, पुन्हा बोला. डिस्टर्ब फोन हो का तुम्हाला? नाही तर नाही सगळ्याला नमस्कार बरं का. झोपी जाणाऱ्याला नमस्कार, घरी असणाऱ्याला नमस्कार, आहे की नाही? तळी अंधार पर्वत माथा अयोध्येचा पर्वत पाहता भरते मारुत्र्याने पर्वत उचलला. महाराज हे पर्वत किती आहे मागे वर्णन होऊन गेलं. चाळीस कोस रुंदीचा वीस कोस उंचीचा पर्वत आहे. मारुत्र्याला किती शक्ती लागली असेल? तुमच्या आमच्या होईल का? होणार नाही. कारण ज्याच्या मातेनं साठ हजार वर्ष तपश्चर्या केली, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, ही अवस्था ज्यांची आहे. आमच्या माया म्हणतात आता पोटीला येऊन झोपी जाऊ लागल्यावर मला सांगा मारुतीसारखं पोरग कसं होईल? मुरकुला खाल्यान होते का? डिकाशन हल्ल्यान होते का? शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. मारुत्र्यानं तेवढा पर्वत उचलला, अयोध्येच्या मार्गाने निघाला. कसं कसं होतं ते ऐका म्हणताय.
आते विस्मित झाला मन
हा
निमिट दाटली असता रजन्या
काय
काय जात आहे गगनी लक्षिताची लक्षणा.
लक्षिता सेना. मध्यरात्रीचा समय, निबिड घडत अशी घनदाट अशी असणारी त्या ठिकाणी महाराज गडद अंधार पडलेला आहे. आकाश मार्गाने जातो आहे. काय असेल राजऋषी भरत त्या ठिकाणी बघू लागलेला आहे. म्हणजे अंदाज अनुमान प्रमाण करू लागलं. लक्षिता चिन्ही लक्षणा, काय आहे काय नाही, खरं का खोटं आहे याचं नाही. माझ्या माया मस्त बसल्यात, उद्या येईल म्हणा लाडक्या बहिणीचे पैसे पडालेत म्हणून इमानदारानं लय पडत येतात.
इंद्र बैसला इमाने कवी अप्सरा घेऊनी क्रीडा करीता हे गगनी लाज म्हणे.
हा काय लाजमनी अनुमान प्रमाण काढलं दादा. त्या ठिकाणी विमान आहे, विमान कोणाला आहे? गरीबाला आहे का? वरून जाणारे कोण होत? मोठेच राहतात. आणि एक ध्यानात ठेवा, काका तुमचं नाव काय आहे? हनुमंतराव. हे बघा, मोठे झाड नंग्या झाडाला होऊन देणार. हा मग ते कुठेही घ्या तुम्ही, कशाही बरं. मग हे मोठे लोक, विमानात जाणारे लोक बरं नुसते झाले काय सगळे अप्सरा घेऊन. याचा अर्थ काय होते? बाया हातात का विमान हिंडवाले, अजून काय करतात?
अंगात राहणे वाद सुटला धने औषधी नाद उठला ध्वनी विचित्र उमटला विना वेणू आदी करुणे.
बस हा अंगात राणे वाट सुटला, सुई मनचा बजवला. आणि कारण औषधीचा सुवास सुटलेला आहे. थोडी विचित्र, विचित्र म्हणजे <laughs> विचित्र या शब्दाचा फार अर्थ मोठा आहे. ताला स्वरामध्ये जे असतात त्याला स्वर म्हणतात, वरच्या स्वराला वाजतात त्याला हाय स्वर म्हणतात, खालच्याही नाही मधल्याही नाही वरच्याही नाही, त्याला विचित्र म्हणत जाऊ आहे की नाही? आणि म्हणून या ठिकाणी महाराज आपलं हे सगळं भारत देशामध्ये प्रगट होण्यासाठी या ठिकाणी कोण हे राम रामायणाचा स्वर देगाव बुजुर्ग येथील मंडळी म्हणजे हे यूट्यूब चॅनल सगळीकडे प्रसार करत त्याचे धन्यवाद मानावं. कारण का हे सगळा प्रसाद जगाला वाटतात, त्याचं काय कार्य महान आहे. बघू इंद्र आहे कोण काय करतो ऐका.
मग म्हणे भरत केवळा उदात वादे लावणी अद्भुत
वाद्य लावून स्वैरा
सैरा विचरता आकाशे.
खर भरत राजऋषीने बोलवलं. क्षत्रियाचा धर्म आहे, भारतीय संस्कृती एवढी महान आहे. उद्धताशी लावणे शिक हे क्षत्रियाचा धर्म आहे. भारतीय संस्कृतीला या जगात तोड नाही दादा. महाराष्ट्र संतांची भूमी, तुम्ही आम्ही सगळे पुण्य पावन जगामध्ये जन्माला. उद्धत आहे म्हणजे मगरूर झालेला आहे. वाद्य लावतो स्वैरा विचारत आकाशी, मनावर आहे जिकडं जावं तिकडं, असा विचार राजऋषी भरत नंदीग्राम म्हणून करू लागलेले.
सोय घेऊन वारांगणा
विमान
विमान हिंदवी गगन
गगना
उलंगू साधू सज्जना
करियाटन उन्मत्त.
करियाटना
वारांगणा, वारांगणा कोणाला म्हणा? हा, वारांगणा याला म्हणा, वाराला जी पती बदलते तिचं नाव वारांगणा. वारांगणा त्यालाच म्हणतात. सवे घेऊनी वारांगणा विमान हिंडवी उडवी गगना. आकाशात वारांगणा हटलाय, अट्टन आहे, उन्मत्त झालाय, मगरूर झालाय. कोण म्हणाले मगरुरासाठीच आमचा अवतार आहे. देवाचा अवतार कशासाठी? भक्त राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी घेऊन या चक्रगदा आणि हाची धंदा करीतसे.
संसारी
गंमत आहे, काय होते ऐका.
जो स्त्री विरत झाला मध्ये प्राचीन मातला जो धनुर्वे भुलला त्याचा गेला विवेक.
त्याचा गे याच्यामध्ये तीन गुण सांगितले, लक्षात असू द्या. स्त्री सव्यारत झाला, मद्यप्राशनी मातला आणि धन धन लोभे. बाई, मद्य आणि धन या तीन गुण ज्याला लागले तो त्याचा विवेक गेला. विवेक याचा अर्थ विचार विचार गेला. आता समजा इंड्रेल पिलं कोर का ते असणार सुमेशिडान पिलं डीडीटी पिले, वाचतं का वाचणं. हे तीन गुण ज्याला आहेत त्याचा विवेक गेला. मग हे काय म्हणले श्रोत्याने, बाबा हे तिन्ही गुणाचं समजणं आलं, हे काय का सांगा
द्वेषागमनी जे रता
ते
ते सर्वदा उन्मता नाटवे स्वार्थ परमार्थ
वा वा स्वेच्छा खर जैसा.
स्वच्छा विचरत
आ सज्जन हो, मायबाप हो, तुम्हाला सांगतो, या भारत भूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्त्रियाचं रक्षण करणं आमचा धर्म आहे. पण जो कोणी एखादा असणारा पुढचा शब्द बोलू नये, आम्ही खालच्या पातळीला जाऊ. जो त्या ठिकाणी आपली धर्मपत्नी सोडून दुसऱ्या स्त्रीच्या नादी लागतो त्याला खर म्हणलंय. खर म्हणजे गाढव है की नाही? अरे ही स्त्री कोण आहे? जगाची माय आहे. एखाद्याची स्त्री ही आई आहे, एखाद्याची बहीण आहे, एखाद्याची पत्नी आहे. आणि हा नालायक आपलं नाव लावतो, त्याला काही कळत नाही. आता त्याला गाढव म्हणलंय. मी सांगू तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणचा खजिना लुटल्यानंतर सुभेदाराची सून आणली. दादा हो, लक्षात घ्या, माय म्हणून तिची बोळवण करून आमच्या हिंदू स्वराज्याच्या संस्थापकानं त्याला बोळवण करून पाठवली त्या असणाऱ्या मातेची. हे राजाचं कर्तव्य आहे. हिंदू धर्म ज्याने टिकवला त्या राजानं आमच्या आईचा आदर केला. आणि हे नालायक गाढवाप्रमाणे ऐका आहे. गाढव कसं हसते, पायाचा ऐका गाढव.
करणे ने मर्यादा दिवसा देखता जनपदा वेषधारी विचरे सदा नसरे कदा माघारा.
हा हा वेशा विचरे सदा नजरे कदा माघारा. गाढवाला काही मर्यादा आहे का दादा? गाढवाला मर्यादा आहे नाही. इथं पोथी चालू आहे, इथं रामकथा चालू आहे, रामायण चालू आहे, भव्य लक्ष्मण जगते आहे, सगळे असतो माणसं आता भरपूर काही झोपलेत, काही उठून काही बसलेत वगैरे वगैरे. त्याला गाढवाला काय
जात हंता उरावरी प्रीती हवे मुका करी पदाभि घात मुका तरी पाऊल करी झेली.
ही आडवी उडी ते गाढव कसंही पळते आणि ते एखाद्या त्या ठिकाणी तिच्या मादीच्या नादी लागते आणि ते मादी याला फड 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 मागल्या पायानं हाणते, तिचे पाय त्या ठिकाणी हृदयावर झेलते. हे गाढव, हे गाढव इकडलं होय बरं का. आता परमार्थातलं पुढं सांगतो ऐका.
कैसा पुरुष कामाचारे माने निरंतर्या पाऊल जाओ ने दे दुरे हृदयावरी झेली तू.
पाऊल हा हा पाऊल जाऊ हृदया तैसा पुरुष कामाचारी त्या गाढवाप्रमाण गाढवणीचे पाय बाजूला जाऊ देत नाही. <laughs> का जाऊ देत नाही? त्याला माहित आहे गाढवाचा दवाखाना कुठं नाही म्हणायचं, है काय नाही, आणि म्हणून पाऊल जाऊ देत नाही. <laughs> तैसा पुरुष कामाचारी यानं वेशेच्या नादी लागते, त्या वेशेनं नव्या चपल्यानं नव्यानं याला मारलं तरी पाऊल जाऊ दी दुरी मार मार हृदयावरी झेलित. ते चपल्या चप्पल नव्या चपल्यानं मार खाते महाराज. आणि एखाद्यानं बघावं काय तुम्हाला शोभते का या बाईच्या चपल्या खायला, असं म्हणल्यावर काय म्हणतो,
मनोजमातृचे फळले भाग्य इचे पद कमळ गदई लागे वेदे दंडिले अवागे व्रता वैराग.
वा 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 या बाईच्या चपल्या खायला भाग्य लागते असं तो त्या ठिकाणी म्हणतो.
त्रिकामाच्या श्रीती ऐक मजाची ते दिवे तुने बदलीची संपत्ती सोये होती जगणे.
म्हणून मला म्हणायचं स्त्री कामाची अशी स्थिती आहे. मी सांगतो जगात वागणाऱ्या माणसाला आम्ही एका दिवशी घरी नाही, सगळं बाहेरच आहे आम्हाला, सगळ्या माझ्या माया. एक सांग ध्यानात धरा, या सर्व स्त्रियांना माय म्हणा, एक धर्म सोडून, धर्मपत्नी सोडून माता म्हणा. माय म्हणलं तर दुधावरली साय खायला मिळते दादा. माय म्हणण्याऐवजी दुसरं काय बोललात की नाही तोंडात दात राहणार भात खायला. स्त्रीचा आदर करणं हे पुरुषाचा धर्म आहे. नालायक लंपट झालेला. आता या स्त्रीचं संपलं, आता दारू पिणाऱ्याच्या दोन गोष्टी आहेत.
येणे द्रव्य हे भोगा जोडे स्वकाम सुये सर्वा स्वर्गांतुडे निष्काम तरी डोळ्या पुढे घडे मोक्ष सुखा.
बोला. हा, तिष्ठे मोकडे. ज्या पैशामुळं ज्या पैशामुळं देवदेव करताय ते परमार्थ करताय ते मोक्ष मिळवता येते, सायुज्यता मुक्तीला प्राप्त होता येते, त्या पैशानं हा काय करतो महाराज? लई अवघड आहे.
मद्यप्याची गोष्टी मी लई रंगून सांगणार, एका गावात रंगून सांगलो महाराज. सकाळच्या पर्यंत एक म्हटलं रात्री महाराज तुम्ही सांगलेले हा काय चौथा अध्याय युक्तेश्वर म्हणला. हो बापू म्हणलो. हा लई दारू पितळ्याचा विषय चांगला सांगल्या म्हणला. हो म्हणलो. सांगना गेल्यानं जमत नव्हतं काय म्हणला. मी म्हणलो पोतीत आलेलं सांगना गेल्यानं लोक येड्यात काढतात म्हणलो. हा तिथले लोक येड्यात काढतात, आता जोड्यात काढतो कस करतोस म्हणला, हे की नाही? आणि म्हणून या मद्यपेयाची काय हाल होते आहे का?
हे दोन्ही आशे धन करतात मध्ये पाण्याचा आत्मघात संपूर्ण कसे
नरकाला जावं लागतं. स्वतःच पोटाला, पोटच्या लेकराला देत नाहीत, बायकोला लुगडा देत नाही, आपल्या संसाराला काय करत नाही. अवेचोनी आयसे धड पैसे जमा करून मद्यपान करतात आणि नरकाला जातात. शेवण अशा प्रकारचे माजलेल्या या लोकांचं उन्मत्तपणाचं भारताला बोलू लागलेलं आहे.
धन लोभी जे लुटतात स्वप्न न देखते सुख जन्मदार देखा
ते बरं नरक
मुगती नरका निवास.
पैसा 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 म्हणून जमा करतात आणि एक एक रुपया गाठीला बांधून माती बजवून ठेवतात. जन्मधार बेला खर्च होत नाही. चहा कोणाला माहित नाही, कोणता महाराज आला, कोणता साधू आला, कोणी संत आला, त्याला कधी रुपया द्यायची सवय नाही. तुला काय झालंय असं म्हणतात. एवढं मोठं मला म्हणला एक माणूस नाक्यावर, आम्ही आलो आमच्या निलावर मामाकडून, नाक्यावर आल्यावर मला कुठे चला महाराज, चल्या म्हणलं. हा मला कळालं म्हणला पोहिणीला चल्या तुम्ही. मी म्हणलो तुम्ही कसं ओळखीला, तुमचं वानच लपना म्हणला. एवढं मोठं पोट, एवढं मोठे गाल, आगर बणच्या दगड मग कुरकुड्यावर ह्या बापू म्हणला. मी चलो गडे हो चल्या बाबा म्हणलो. हाणता मग टोपलं भरभर, तुला काय करायचं म्हणलो, दिलं ते खाता त्यानं वाढतात आम्ही खाता, तुझं का पोट दुखते म्हणलो. मला देखत ना म्हणला, इमानदारीनं ऍक्सिडेंट होऊन मरतोस म्हणलो. का रुपया देईल ना आणि असे नाही मिळाल्यावर एवढ्याले शक्त्या, एवढ्याले भागवत, एवढ्याले शिवपुराण होईल काय म्हणाला. असे सगळं गाव झालं. अजून काय करतो
मरणांत झटे घेता रुकान मिळे सर्वता तथापि सायास करिता.
रुकाना तथापि आळस चित्ता उपजेना मरल पण रुपये नाही. एक गोष्ट सांगतो, दोन मिनिटं टाइम घेतो, पुन्हा पुढून करतो पुढच्या वया सांगा नाही, नाही का? प्रत्येक गावातून माणसं आमच्या गावातून पंढरपूरला जातात. एक घर रिकामं राहणार पण एक नग जातच नव्हतं. पण मरणांत झटी गेला. लोकांना म्हणले याला पंढरपूरला न्या सगळे. संध्याकाळी शेताकडून आलं की हा म्हणले पंढरपूरला जातो. त्यानं म्हणलं आपण ये ना भाऊ, आम्हाला पंढरपूर धार्जन नाही म्हणला. अहो नाही म्हणला, चला उगं काय असं धार्जन फिरजन म्हणलो आम्ही सगळे म्हणल्या. म्हणल्यावर म्हणला तुम्ही पैसे पैसे आम्ही देतो म्हणलं. आणि ते कवा देऊ म्हणला, बुडतेच होतो म्हणजे तुला.
म्हणलं काम बुडते की कामालाही माणूस लावून देता म्हणले आम्ही. आणि त्याचे पैसे ते बी आम्हीच देता आणि ते ते बी बुडते. आता तुम्ही निघाल्या म्हणला मला जवळ काहीच नाही म्हणला. आम्ही म्हणल्या काहीच घेऊ नको, फराळाचं नको, काहीच नको, नुसते कपडे घेतले. निघाल. बायकोला विचारलं, तिला पुसतो मला, तिला तिला जाऊन म्हणलं असं असं म्हणालेत लोक, जाऊ काय म्हणला. तिनं म्हणले उगाच होय की आपल्याला धारदार नाही काय नाही. <laughs> लई लोक सगळं चल म्हणाले, पैसे त्यानं गडी बी लावून देतो, ते पैसे बुडतेच होतं, जा म्हणलं. गेलो पंढरपूरला, चंद्रभागेला उतरल्या, सगळे आंघोळ केल्या, मरणांत जटे घेता ध्यानात ठेवा. गेल्यावर तिथं भगवान परमात्मा म्हणजे इथं तरी बघावं याची कसोटी म्हणून वासुदेवाला. वासुदेव आला की वासुदेवाला देवच आले आणि त्याला कपड्यापासून आम्ही आंघोळ गेल्या, खिशात हात घातला, पैसे नव्हते वासुदेवाला, बिराडाला येते तो म्हणून. कुठं उतरले? मी म्हणलो ठाकूरबाच्या मठामध्ये. तिथं आम्ही जाऊन पाणी घालणार बरोबर वासुदेवाला. हे वासुदेव काय इथलं तिथलं नव्हतं, पंढरपूर. सखाराम पाटील हात काय रुपया देतो म्हणजे त्यांना म्हणला मलाच लोकांना आणले, तू गावाकडे म्हणून पांडुरंगाला. देवास देव म्हणलं, देवास देव येणारच होतं. ते म्हणलं कोणता गाव? नांदेड जिल्हा, कोणता तालुका? उमरी, धर्माबा, कुदळ. बरं बरं आलं.